पुरंदर विमानतळासाठी ड्रोन सर्व्हे करण्यात आलाय. सर्व्हेसाठी मोठा पोलीस फौज फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. सासवडला पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. बैलगाडीसह शेतकरी रस्त्यावर उतरलेत. पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी लागणाऱ्या जमिनीचा ड्रोन सर्व्हे शासनाकडून करण्यात येतोय. मात्र बाधित सातही गावातील शेतकऱ्यांनी या ड्रोन सर्व्हेला प्रचंड विरोध केलाय. ड्रोन सर्व्हेला आलेल्या अधिकाऱ्यांना गावातील लोकांनी ड्रोन सर्व्हे बंद करण्यास भाग पाडलं होतं आणि यानंतर आता पोलीस प्रशासनाच्या वतीनं मोठा फौजफाटा सासवड येथे मागवण्यात आलाय. त्यामुळे सासवडला पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. अजून तरी हे अधिकारी सर्व्हेसाठी गेलेले नाहीयेत, मात्र तरी देखील या सात गावातील लोकांनी कुंभारवळण या ठिकाणी आपली जनावरं आणि बैलगाड्या रस्त्यावर उभ्या करून ड्रोन सर्व्हेला येणाऱ्या अधिकाऱ्यांचा रस्ता अडवून धरलाय.